वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक त्र्यंबकेश्वर रोड येथील संदीप युनिव्हर्सिटी आणि रेव्होल्युशनरी चेस क्लबच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली. नाशिक येथे संदीप युनिव्हर्सिटी आणि रेव्होल्युशनरी चेस क्लबच्या संयुक्त विद्यमाने रविवारी 27 जुलै रोजी राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या 150हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. एकूण 30,000 रोख पारितोषिक आणि 50 आकर्षक चषक जिंकण्यासाठी 6 वर्षाच्या खेळाडूपासून ते 70 वर्षापर्यंत खेळाडूंनी आपले कौशल्य दाखविले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनामागे संदीप युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष डॉक्टर संदीप झा यांचे विशेष मार्गदर्शन आणि मोलाचे सहकार्य लाभले. या स्पर्धेचे विजेतेपद कोल्हापूरच्या श्रीराज भोसले यांनी पटकावले. नाशिकच्या गणेश ताजने यांनी दुसरे स्थान तर वरद देव यांनी तिसरे स्थान मिळवत नाशिकचे प्रतिनिधित्व केले. स्पर्धेच्या वेळेचे अचूक नियोजनाची आणि संपूर्ण आयोजनाची सर्वच खेळाडू व पालक यांनी प्रशंसा केली. विविध गटातील विजेते याप्रमाणे आहेत. अनरेटेड गट जय पटेल, अंडर 14 गट कशिश सानप, अंडर 12 गट वेदांत शिरोळे, अंडर 10 गट श्रेयस सोनवणे, अंडर 8 गट साकेत खुडे. बक्षीस वितरण समारंभात संदीप युनिव्हर्सिटीचे क्रीडा संचालक डॉक्टर परेश रेगे, क्रीडा समन्वयक डॉक्टर संदीप पाटील तसेच माईज रेसिपीचे निलेश बहाळकर यांच्यासारखे मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. या स्पर्धेचे यशस्वी आयोजन मुख्य पंच चैतन्य दिवेकर, स्पर्धा संचालक पुष्कर जाधव तसेच पंचमंडळातील वैभव देशमुख, प्रमोद गंधगोळे, अजय ठोंबरे आणि दीपश्री चव्हाण यांच्या प्रयत्नांमुळे शक्य झाले. ही स्पर्धा खेळाडूंना गुणवत्ता, स्पर्धात्मकता आणि एक उत्तम अनुभव देणारी ठरली, अशी प्रतिक्रिया अनेक पालक आणि खेळाडूंनी दिली. अशा प्रकारच्या स्पर्धा पुढील काळात अधिक व्यापक पातळीवर व्हाव्यात, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.